नमस्कार मित्रांनो, 7 नोव्हेंबर 2025 रोजी वंदे मातरम या देशाच्या खऱ्याखुऱ्या राष्ट्रगीताला, आज ते राष्ट्रगान म्हणून आपण त्याचं गायन करतो, पण माझं प्रामाणिक मत आहे की जर देशाचं कोणतं राष्ट्रगीत असेल तर ते वंदे मातरम आहे. त्याला 150 वर्ष पूर्ण झाली आणि त्या निमित्ताने आज 8 डिसेंबर 2025 रोजी देशाच्या संसदेत वंदे मातरमच्या 150व्या जयंतीबद्दल एका विशेष चर्चेचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे भाषण केलं ते म्हणजे त्यांची सगळीच भाषणं खूप छान असतात, पण हे भाषण तर त्यातलं विशेष लक्षात राहण्यासारखं होतं, ठेवण्यासारखं होतं. कारण वंदे मातरम हे जसं गीत आहे तशी ती भावना आहे आणि ही भावना या देशाच्या संस्कृतीशी जोडली गेलेली आहे. आपण ज्या भूमीमध्ये जन्माला आलो त्या भूमीला आपल्याला जिने जन्म दिला त्या मातृस्वरूपात बघणं ही इथल्या संस्कृतीची विशेषता आहे. अगदी रामायण काळापासून, जेव्हा प्रभू श्रीरामचंद्रांना लंकेचं राज्य देऊ केलं गेलं होतं की आता तुम्ही रावणाचा पराभव केलाय, रम्य हुई स्वर्गाहून लंका. खरंच श्रीलंका किंवा तेव्हाची रावणाची लंका ही स्वर्गाहून सुंदर असं त्याची ख्याती होती आणि त्या लंकेचं राज्य मिळवण्याची संधी प्रभू श्रीरामांना होती. पण त्यांनी जो दाखला दिला, त्यांनी जे सांगितलं, जननी जन्मभूमिश्च स्वर्गात अपि गरीयसी, ज्या भूमीने मला जन्म दिला ती मला स्वर्गापेक्षाही प्रिय आहे. आणि ती भावना रामायण काळापासून ते अगदी आज तागायत या भारतभूमीमध्ये चालत आलेली आहे, व्यक्त होत आलेली आहे. व्यक्त करणारे वेगवेगळे कवी असतील, लेखक असतील, क्रांतिकारक असतील, पण ही भावना तीच आहे. आणि या भावनेचं सगळ्यात ठळक प्रकटीकरण अर्वाचीन काळात जर कुठलं असेल तर ते वंदे मातरम हे गीत आहे, ज्याचं पहिलं गायन 1875 साली ते त्याची पहिली दोन कडवी रचली गेली.
त्याच्यानंतर संपूर्ण वंदे भारत म्हणजे पुढच्या आनंदमठ या कादंबरीमध्ये, उपन्यासामध्ये बंकिमचंद्र चट्टोपाध्यायांनी ते वंदे मातरम त्याचा एक भाग झालं. आणि केवळ ते एका उपन्यासाचा भाग नाही झालं, तर ते राष्ट्रभावनेचं प्रतीक झालं. मी ह्याच्या पलीकडे जाऊन जास्त बोलणार नाही, कारण त्यासाठी आपण पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भाषण ऐकावं अशी माझी मनपूर्वक विनंती आहे. कारण त्याच्यात त्यांनी हा सगळा इतिहास कशा प्रकारे 1857च्या स्वातंत्र्य समरात अपयश आल्यानंतर देशातली राष्ट्रभावना खच्चीकरण तिचं झालं होतं, ब्रिटिशांनी गॉड सेव्ह the king किंवा देशाला आपण ब्रिटिश राजाचे पाईक आहोत, गुलाम आहोत, प्रजा आहोत अशी भावना निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्याच्यानंतर कशा प्रकारे एकट्या वंदे मातरम या गीतानी तो प्रयत्न हाणून पडला आणि प्रत्येक वेळेला मग ते क्रांतिकारक असो, अहिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्य लढा मिळवणारे असोत, महिला असोत, विद्यार्थी असोत, शेतकरी असोत, कामगार असोत, सगळ्यांना या वंदे मातरमनी कशी प्रेरणा दिली आणि देशाच्या स्वातंत्र्यानंतरही ते कशा प्रकारे प्रेरणा देत आलं त्याचा इतिहास पंतप्रधानांनी सांगितला. पण या सगळ्या भाषणापेक्षा तर चर्चा कशाची झाली असेल आणि होणार असेल तर ती कशा प्रकारे काँग्रेसनी आणि त्याच्यातही पंडित जवाहरलाल नेहरूंनी वंदे मातरम हे आपल्या वोट बँक पॉलिटिक्सशी, लोकानुनयाच्या तुष्टीकरणाच्या, मुस्लिम तुष्टीकरणाच्या राजकारणासाठी वंदे मातरमचा बळी दिला हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नेमकं बोट ठेवून सांगितलं. त्याला उत्तर देताना प्रियंका गांधी, आणि प्रियंका गांधींचंही भाषण चांगलं झालं. ठीक आहे, त्यांच्या भाषणाचा मुख्य विषय वंदे मातरम नव्हता, तो नेहरू आणि मोदी हा होता, पण तरी देखील त्यांचं भाषण चांगलं झालं. आणि त्यांनी असं सांगायचा प्रयत्न केला की हो, 1937च्या कोलकाता येथील काँग्रेस अधिवेशनामध्ये वंदे मातरमचा प्रश्न निर्माण झाला होता, मुस्लिम लीगनी त्याला विरोध सुरू केला होता, पण हा निर्णय पंडित जवाहरलाल नेहरूंचा एकट्याचा नव्हता, याच्यामध्ये सुभाषचंद्र बोस यांचाही सहभाग होता, याच्यामध्ये काँग्रेसच्या बाकीच्या नेत्यांचा, याच्यामध्ये गुरुदेव रवींद्रनाथ टागोर ज्यांनी त्याचं गायन केलं, महात्मा गांधी, सरदार पटेल, सगळ्या नेत्यांचा सहभाग होता. आणि त्यानंतर जेव्हा देशाच्या संविधान सभेमध्ये त्याला राष्ट्रगीताचा दर्जा दिला, राष्ट्रगान म्हणून स्वीकारलं पण राष्ट्रगीताचा दर्जा दिला, अर्थात प्रियंका गांधींनी बोलता बोलता वंदे मातरमला राष्ट्रगीत आणि जनगणमनला राष्ट्रगान बनवलं. ठीक आहे, लोकांची इच्छा पूर्ण करण्याचा विडा वायनाडच्या खासदार प्रियंका गांधींनी उचलला असेल तर मला काही हरकत नाही आहे. पण त्यांचं म्हणणं होतं की जेव्हा तुम्ही या सगळ्यांना सोडून केवळ नेहरूंना टार्गेट करता, त्यात तुमचा नेहरू द्वेष दिसून येतो. तुम्हाला वंदे मातरमवर चर्चा करायची नाही, तुम्हाला नेहरूंवर चर्चा करायची की कशी नेहरूंनी देशाची वाट लावली आणि खरं तर आत्ता तुमच्याकडे बोलण्यासारखं काही नाहीये, तुमचा प्रभाव ओसरतोय, तुम्हाला अनेक आघाड्यांवर अपयश येतंय, म्हणून तुम्ही वंदे मातरम म्हणजे वंदे मातरमची चर्चा होऊच कशी शकते असं प्रियंका गांधींचं म्हणणं होतं. मला याच्यावर आक्षेप आहे. वंदे मातरमची चर्चा दररोज झाली पाहिजे, प्रत्येक ठिकाणी झाली पाहिजे. त्याच्यासाठी 150 वर्षाचं औचित्य तर आहेच, पण वंदे मातरम हे सातत्याने आजच्या पिढीच्या मनावर कोरलं गेलं पाहिजे. मुद्दा हा नाहीये, मुद्दा राजकारणाचा आहे. आणि हे 100% खरं आहे की राजकीय मुद्द्या बिगर राजकीय पद्धतीने कशा प्रकारे लोकांच्या मनावर ठसवायचा हे नरेंद्र मोदींकडनं कोणीही शिकण्यासारखं आहे. आणि काँग्रेसनेही अशा प्रकारचा प्रयत्न, संविधान खतरे में, भाजपा सत्तेवर आली तर देशाचं संविधान बदललं जाणार आहे, अशा प्रकारचा खोटा नॅरेटिव्ह तयार करून केला होता. आणि त्यामुळे जर काँग्रेसने असा प्रयत्न केला तर वंदे मातरम आज देशाचं राष्ट्रगीत नाहीये, तर याला कुठेतरी काँग्रेसनी आणि त्याच्यातही नेहरूंनी, कारण मोदींनी जो रेफरन्स दिला त्याच्यात त्यांचं म्हणणं आहे 20 ऑक्टोबरला नेहरूंनी सुभाषचंद्र बोस जे काँग्रेसचे 1937च्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते त्यांना पत्र लिहून आपल्याला वंदे मातरमवर चर्चा करावी लागेल आणि मग त्याच्यातनं वंदे मातरम पूर्ण न म्हणता दोन कडवी म्हणावी, तर त्याचा दोष नेहरूंवर टाकायचा प्रयत्न केला. प्रियंका गांधींचं म्हणणं होतं की सुभाषचंद्र बोस यांनी नेहरूंना पहिले पत्र लिहिलं होतं आणि त्यांनी नेहरूंना सूचित केलं होतं की आपल्याला वंदे मातरमवर चर्चा करावी लागेल. नेहरूंनी त्याला केवळ प्रतिवाद केला होता आणि नंतर सगळ्यांनी त्याला मान्यता दिली होती. मुद्दा असा आहे की आज वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण होत असताना आपण रेल्वे गाडीतल्या डब्यातल्या भांडणासारखी भांडणं करणार आहोत का? की तू मला मारलं, तू मला मारलं, मग तू का बोललं, मग तू शिवी का दिली, मग तू आई बहिणीवरनं शिवी का दिली, मग तू मार पहिले, तू मार पहिले, तू मार पहिले, आणि कोणीच मारत नाही आणि लोकांचा तमाशा होतो. हे आपल्याला करायचं आहे का? तर नाही. आणि म्हणून वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण होत असताना मला खात्री आहे की कोट्यावधी लोकांची इच्छा असली तरी वंदे मातरम हे काही राष्ट्रगीत होणं अवघड आहे. खरं ते व्हायला पाहिजे, होणं शक्य आहे. मला हे अजिबात पटत नाही की ते काय वेस्टर्न बँडची चाल नव्हती म्हणून वंदे मातरम राष्ट्रगीत झालं नाही. म्हणजे आता हे आमार सोनार बांगला जे बांगलादेशचं राष्ट्रगीत आहे त्याला कुठे वेस्टर्न बँडची चाल आहे? जगातली अनेक देशांची राष्ट्रगीत आहेत, त्याला काही वेस्टर्न बँडची चाल नाही आहे. आणि त्यामुळे हे जे कारण आहे ते अजिबात पटण्यासारखं आहे. वंदे मातरम हे देशाच्या तुष्टीकरणाच्या राजकारणाचा बळी झालेलं आणि देशाचं राष्ट्रगीत, राष्ट्रगान जर तुष्टीकरणाच्या राजकारणाचा बळी होऊ शकतो, कारण देशातले मुस्लिम समाजाचे प्रतिनिधित्व करणारे पक्ष ज्यांनी नंतर पाकिस्तान स्वतःसाठी मिळवला ते म्हणतात की आम्ही मुसलमान आहोत, आम्ही भारताला माता मानू शकत नाही आणि आम्ही मातेसमोरही झुकू शकत नाही, आम्ही फक्त अल्लासमोर झुकणार. देशातले अनेक मुस्लिम धर्मीय क्रांतिकारक वंदे मातरम गात फासावर गेले, अनेकांनी तुरुंगवास सोसला, त्यांचा इस्लाम काही पातळ झाला नाही. पण या लोकांनी, मोहम्मद अली जिना आणि त्यांच्या पाठी असणाऱ्या लोकांनी ही गोष्ट केली आणि आता पाकिस्तान झाला, मुस्लिम लीग झालं, पण तुष्टीकरणाचं राजकारण काही संपलं नाही. आणि काँग्रेसचा हा मुद्दा कदाचित बरोबर असेल की याच्यामध्ये फक्त नेहरू नसतील, सगळेजण असतील. आणि हे खरं आहे की काँग्रेसचे इतरही नेते जे राष्ट्रभक्त होते पण त्यांनी देखील तुष्टीकरणाच्या राजकारणाला ते कुठल्या ना कुठल्या स्वरूपात बळी पडलेले आहेत. एकमेव स्वातंत्र्यवीर सावरकर ज्यांनी हा धोका अगदी पहिल्यापासून ओळखला, पण ते काळाच्या खूप पुढे असल्यामुळे त्यांचे विचार ना त्या काळातल्या नेत्यांना पचले ना त्या काळातल्या जनतेला पचले. आणि त्यामुळे हे खरं आहे की तुष्टीकरणाचं राजकारण तेव्हा कदाचित लोकमान्य टिळकांच्या काळातही झालं, महात्मा गांधींच्याही काळात झालं, सरदार पटेलांच्याही काळात झालं, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या काळातही झालं. पण आता आपण त्याच्यातनं काय धडा घेणार आहोत? देशाची फाळणी झाली, देशाचे तुकडे झाले, पण तुष्टीकरणाचं राजकारण कमी होण्याच्या ऐवजी ते वाढतच गेलं. मग वंदे मातरमला विरोध करणारे सूर्यनमस्कारला विरोध करायला लागले, मग ते योग साधनेला विरोध करायला लागले, मग ते देशात राष्ट्रगीत वाजवलं तर उभं राहायला विरोध करायला लागले, मग ते देशाचे कायदे आमच्या धर्मापेक्षा मोठे असू शकत नाही म्हणून विरोध करायला लागले. आणि प्रत्येक वेळेला काँग्रेस सरकारने त्यांच्या पुढे शरणागती पत्करलेली. काँग्रेसच्या तुष्टीकरणाचं राजकारण वंदे मातरमपासून सुरू होऊन वंदे मातरमला संपत नाही, तर ते सुरू होतं आणि शहाबानो प्रकरणापर्यंत. आणि आताही दहशतवादी मारले जातात तेव्हा सोनिया गांधी ढसाढसा रडतात आणि प्रियंका गांधी ही निवडून येण्यासाठी असा मतदारसंघ निवडतात की जिथली लोकसंख्या काही विशिष्ट 50% जास्त मुस्लिम आहे, की जिथे भाजपा जिंकूच शकत नाही अशा ठिकाणी प्रियंका गांधी आणि राहुल गांधी निवडणुका लढवतात.
हे या तुष्टीकरणाच्या राजकारणाचा एका विषवृक्षामध्ये झालेलं रूपांतर आहे. ते जे बीज तेव्हा खरं त्याच्या आधी पेरलं असेल, पण तेव्हा जे पेरलं गेलं होतं त्याचं आता विषारी वृक्षात रूपांतर झालेलं आहे. मुद्दा असा आहे की भाजपाचं सरकार या विषवृक्षावर घाव घालणार आहे का? का रेल्वे गाडीतल्या डब्यासारखं की तू मारलं, तू मारलं, तू पहिले बोललास, तू का असं केलंस, तू पहिले मार, असंच करत बसणार आहे? वंदे मातरमचा सन्मान, संपूर्ण वंदे मातरमचा आपण कशा प्रकारे पुन्हा एकदा या देशाच्या तरुण पिढीमध्ये रुजवणार आहोत, कशा प्रकारे जर कोणी त्याला विरोध केला तर तो विरोध मोडून काढणार आहोत की इथे धर्माचा मुद्दा नाहीये, हा भारतीय संस्कृतीचा भाग आहे आणि तुम्ही देखील भारतीय संस्कृतीचं जे DNA, एक DNA वगैरे झाले म्हणतात ना सगळे, ते एक DNAचा भाग असणं म्हणजे वंदे मातरम ही आपली संस्कृती हे मान्य करण्यासारखं आहे. आणि जर तुम्ही ते मान्य करणार नसाल आणि त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा परखडपणा पाहिजे. म्हणजे पाकिस्तान या पुस्तकात आंबेडकर म्हणतात की तुम्ही एका DNAचे, एका DNAचा शब्द त्यांचा नव्हता, एका संस्कृतीचे असाल, पण ते जर मानत नसतील की आम्ही या संस्कृतीचे आहोत तर तुम्ही त्यांना चिकटवून ठेवू शकणार आहात का? आणि त्यामुळे आज पुन्हा हा मुद्दा जर 150व्या जयंतीबद्दल वंदे मातरमच्या किंवा निर्मितीबद्दल जर चर्चा करायची असेल तर पुढे काय हे बघितलं पाहिजे. आणि जर पुढे काहीच नसेल, सगळ्याच गोष्टी जर नेहरूंवर टाकायच्या असतील तर मग या चर्चेचा काहीही उपयोग नाही. मग त्याच्यासाठी योगी येण्याची वाट बघायला पाहिजे का लोकांना, की योगी आले तरच करतील? असं दुर्दैवाने देशातल्या अनेक भाजपा समर्थकांना वाटतंय की योगी आल्याशिवाय या गोष्टी होऊ शकत नाही. योगी आल्यावर होतील की नाही माहिती नाही, कारण शेवटी संविधानाच्या भिंती एवढ्या मजबूत आहेत की किती इच्छा असली तरी आपल्याला त्याला हात लावता येत नाही. या संविधानाचा प्रश्न नाही, पण देशाचं राष्ट्रगीत, राष्ट्रगान या सगळ्या देशाची ओळख आहे आणि अशी ओळख अशी सहजासहजी बदलता येत नाही. आणि त्यामुळे त्याच्यावर चर्चा करण्याचं प्रयोजन चांगलं आहे, पण त्यातनं साध्य काय होणार आहे? जर केवळ नेहरू विरोध, नेहरूंनी कशी चूक केली हेच जर दाखवून द्यायचं असेल, आपल्याला त्याच्यात काही सुधारणा करायची नसेल, तर मग ही चर्चा व्यर्थ आहे, व्यर्थ ठरेल असं दुर्दैवाने म्हणावं लागेल. वंदे मातरमचा न्याय मिळणं अजून बाकी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.